नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बिंजोडचा बेताज बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर आणि राजाने कोरेगाव हिंदकेसरी मैदान चांगलंच गाजवलं आणि मित्रांनो, मुं मुंबईला पुन्हा एकदा दाखल झाला आहे मथुर. मित्रांनो, मथुर आपलं बिंजोडला दिसेलच, परंतु घाटावरचं नियोजन कसं आहे? तर मित्रांनो, मथुर प्रेमी असतील, राहुलभाई पाटील यांचे समर्थक असतील, त्यांना मथुरचे अपडेट पाहिजेच असते की मथुर आता कोणत्या मैदानात दिसू शकतो. तर मित्रांनो, एक नामांकित मैदान होणार आहे थोड्याच दिवसांमध्ये. त्या मैदानात मथुर येण्याची मित्रांनो खूप शक्यता आहे. तर ते मैदान कधी आणि कुठे होत आहे? तर मित्रांनो, येत्या चोवीस मेला आमदार मनोजदा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचं प्रथम पारितोषिक आहे तीन लाख रुपये, द्वितीय पारितोषिक दोन लाख रुपये दोन लाख रुपये. तसेच मैदानातील पुढील पारितोषिक बघताय. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्र लाईव्हवरती. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, या मैदानात आपला मथुर दिसण्याची खूप शक्यता आहे. तर नक्कीच मथुर येणार म्हटलं तर पब्लिक येणार मित्रांनो. या मैदानामध्ये मौजे किवळ इथे मैदान संपन्न होणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.